श्री साई श्री साई श्री साई. सुप्रसिद्ध आहे, लय गर्दी असते इथे, पण आता सकाळचा टाइम आहे ना, तर गर्दी नाही.
श्रीशैले उज्जैनी महाकालेश्वर वैद्यनाथ.
जय किरण मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. आजचं म्हणजे पालखीचं म्हणजे आमचा सहावा दिवस. तर आता आम्ही निघालोय. हे बघा
लोणावळावाडीतून निघालेलो आहे आम्ही, आता निघतोय आम्ही. ना मग आणि आता पाय चालण्याचा प्र- पाय चालण्याचा प्रयत्न चालू आहे आमचे. आणि आता आम्ही कुठे आपला अं, ठिकाण कुठं आहे ना, दातिवलीला जाणार आम्ही तिथे.
दातिवली
आता चालण्याचा प्रयत्न सगळे अं, जे भाविक आहेत ते साई भक्त ते खूप आनंदात आहेत आणि खूप आनंदात चालण्याचा प्रयत्न चालू आहेत. आणि कोणाच्या असा अं, म्हणजे पायाला किंवा कायाला हा बाधा आली तरी ते असं सांगत नाही.
थोडाला
आम्ही देवा म्हणजे बाबाला भेटण्यासाठी आम्हाला जोश आहे आमच्यामध्ये आणि आम्ही खरोखर ओम साई द्वारकामाई सेवा मंडळ निंबवली.
एकदम जोश. ओम साईराम. निंबवली महाराज के. ओम साईराम. आता लोणंदवाडी इथून पालखी निघाले भैरवनाथाच्या मंदिरातून. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा विनय विनोद आणि कोण आणला वाटाला कोण. हे बघा कप आता खपलं. चला आता निघाली पालखी. आता आता रस्त्या रस्त्याला भेटू आपण. ओम साईराम. चलो टाकलो बरोबर खालती असेल. चाललो आता रिक्षामध्ये चाललोय आता गोंदेश्वर मंदिरला, शंकराच्या सिन्नरला. चला आता जाऊ आपण. हे बघा रिक्षा आहे आपली.
आता गोंडेश्वर मंदिर इकडे आहे ना, गोंडेश्वर मंदिर.
बरोबर चालेल, त्यांना बरोबर नाही.
लोकेशन आला आपण.
सिन्नरला आलोय महादेवाचं मंदिर बघ बघण्यासाठी. गोंदेश्वर सुप्रसिद्ध आहे, लय गर्दी असते इथे, पण आता सकाळचा टाईम आहे ना, तर गर्दी नाही आहे, थोडीच गर्दी आहे. तुम्ही पण या, आम्ही पण आलोय, तुम्ही पण एकदा भेट द्या आपल्या मंदिराला इथे महादेवाच्या, गोंदेश्वर मंदिर सिन्नर. लय भारी मंदिर आहे, मोठा पण आहे, लय मोठा आहे मंदिर आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो कसं कोरलं आहे बघा कसं मंदिर. निसर्ग बघा, निसर्ग बाजूचा. जय गणपती बाप्पा.
चलो तिकडे मागे गेल तर
नाही जाऊ ना आता, अजून जास्त काही बघलं नाही, पण काहीच फिरलं नाही.
मग तुम्ही फिरलाच नाही काय?
लय मोठा आहे ना, मंदिरात गेलतो फक्त दर्शनासाठी.
लेडीजनी टाइमपास केला वाटतं.
हे बघा एक एक दगड कोरले बघा कशी, प्राचीन काळातलं मंदिर आहे.
चला आता भावांनो, मंदिर तर आपण बघितला, लय भारी मंदिर आहे. तुम्ही पण या एकदा. आता आम्ही जातो, पालखीमध्ये वाट बघत असेल आपली पोरा. आता तिथे नाश्ता आहे, नाश्ता करू. तर पालखीमध्ये जाऊ आपण. महादेवाचं दर्शन घेतलं आपण, मनाला जरा बरा वाटलं सकाळ सकाळी. आपल्याला माहीत नव्हतं इथे मंदिर, गुगलला सर्च मारला सिन्नरला काय काय आहे, तर महादेवाचं मंदिर आला पहिला. तर मी आलो इथे भेट द्यायला, तुम्ही पण या नक्कीच. आम्ही तर आलोय. ओम साईराम. चला आता भावांनो, ओम साईराम. चाललो आता, निघालो आम्ही मंदिर जवळशी. आता पाल पालखीमध्ये जाऊ. आता मिसल पाव खाला, नाश्ता करायची आता. लय लय म्हणजे लय भूक लागली आता. चला आता नुसती झोर काय झोर, आता जाऊन तिकडे झोर जाऊ त्यांच्यावर. चला आता मंदिर एक नंबर होता. कसं वाटलं पोराव?
एक नंबर.
फर्स्ट टाइम आलतो, फर्स्ट टाइम आमचं मन एवढं मोकळं आलं ना, लय भारी. चला आता भावांनो, आपल्याला पालखी भेटलेले. हे बघा तुम्हाला दाखवतो आता. आता रिक्षातले उतरलो आम्ही. रोशन म्हणतो आपल्या रिक्षामध्ये. हे बघा आता पालखी चालले पुढे पुढं, आम्ही मागं मागं. नाही तर बोलतील दाखवला नाही तुम्ही, डायरेक्ट कसं पोचलो. या जमणार नाही भावा. चला ओम साईराम. आता नाश्ता करतो. काय राजूदा काय बोलतो? आजचा नाश्ता म्हणजे एकदम स्पेशल मिसल पाव. हे बघा बंधू, कडक मध्ये नाश्ता अंदा काय कडकचा विषयच नाही बोल. हाय गाईज, आता आम्ही चाललोय साईबाबांच्या दर्शनाला. पण इथं आम्ही थोडी मस्करी केल्याशिवाय आम्ही तसं पोहोचणार तर नाही, मस्करी करायला लागणारच.
अशी मजाक तर पाहिजेच,
काहीतरी कल करूच आम्ही,
हा
अशी मजाक तर पाहिजेच.
घाबरू नका तुम्ही.
हा
घाबरू नका.
हा कल काहीतरी करतो.
तर जिरले आमचे. तर आता नाश्तावाले तर आमचे चांगले जिरवले.
वड पाचशे.
हा, आता आमच्या ठिकाणा पोचायला किती वाजतील याची गॅरंटी नाही.
हा तिथं पहिले जिरली बस, मी शांतपणे घेतले अंदा, काहीच बोलायचं नाही कोणाला.
हा, का बोलला तर मी बोलला तर तुमचा तोंड दिसतो.
<laughs> तसा नाही तो बोल, काय बोललं तर मी तुमचं माझं तोंड दिसत म्हणून मी बोलत नाही.
देतो. हा
तो एक तो बावला असतो हातान,
हो हा
मी तुझे बोलणार नाही, मी
मी बोललो तो तोंड देतो.
तोंड दिसतो.
हा म्हणून आम्ही काही बोलत नाही, आम्ही चालतच काम करतोय.
पावसा
निश्चित खापू, निश्चित खापू चोर.
आता मिसल खाल्ले तीन तीन प्लेट, आता जेवायचं म्हणजे थोडं थोडं बस, बाकी काही नाही आता,
हा हा भेटला तर जेवू, नाही तर आहे आपला.
म्हणून माझं तोंड दिसतो.
हा
साई बाबा निंबोलच्या पोरांना शिर्डीला नेशील कवा, तुझ्या भेटीचा बोलवला सांग मला दाशील कवा, तुझ्या भेटीचा बोलवला सांग मला दाशील कवा. ओम साईराम. चाललं आता शिर्डीला पायी पायी, म्हणून चाललोय घाई घाई, चाललोय पायी पायी, चला शिर्डीला.
राजू राजू आया.
हा मित्रांनो, ओम साईराम. आता पोहोचले दुपारच्या स्पॉटवर दातलीला. हे बघा, बघू शकता तुम्ही.
तुला ते माहिती रे. अरे काय माणूस होत राजू येईल बोलतो बरं.
हे बघा आपला राजू भाऊ, हे तर खूप चांगले आहेत, सहकार्य करतात आपल्यासाठी. हे बघा दातलीला पोचले दुपारच्या पॉइंटवर जेवणाच्या, बघू शकता तुम्ही. हे बघा जेवणाचं काम चालू आहे इकडं. हे बघा इकडं सगळं जेवणाचं काम चालू आहे. साईराम साईराम. चांगले असे सहकार्य करता तुम्ही, तुमचे पण धन्यवाद. आजोबा आजोबा बरं आहे ना?
साहेब आमच्या बसले तिथे साहेब. साहेबांची काय समस्या देऊ ना. समस्या काय आहे का साहेबांनी?
सागर म्हणजे जाम थांबलाय, त्याला काय बोलायचंच नाही, विषय कटिंग आहे. हे बघा आपली पालखी इथे. चला आता भेटू थोड्याच वेळामध्ये. ओम साईराम.
जीवाले वाघ आला. मी बोलतो वाघ.
भाऊदा
बकरी झाली,
वाघ जरा थंड आले तर वाघाची दरकाली दिली ना सगळी पलती.
बकरी झाली तुझी डरकाली भारी.
सेवा मंडळ निंबवली याचकडून येथे उपस्थित सर्वांचे हार्दिक स्वागत. निंबवली ते शिर्डी पदयात्रेचा हा पंधरावा वर्ष आणि दरवर्षीप्रमाणे आपल्याला सकाळी ज्यांनी उपहाराची व्यवस्था केली होती ते गणेश श्रीपद शेलार वाशेरे यांचं मी मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येते.
इकडे बघा दादा,
ओम साई ओम साई ओम साई
नंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तसेच आपल्याला पालखीच्या पहिल्या वर्षापासून तर या पंधराव्या वर्षापर्यंत दरवर्षी ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अन्नदान केलं जाते ते पांडुरंग गदल्या केने निंबवली यांचाही मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येते.
ओम साई ओम साई ओम साई
श्री साई श्री साई सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तसेच आपल्याला पालखीच्या पहिल्या वर्षापासून तर या पंधराव्या वर्षापर्यंत या ठिकाणी राहण्याची जी उत्तम व्यवस्था केली जाते ते चंद्रकांत गंगाधर नागरे यांच्याही मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येते.
ओम साई ओम साई ओम साई सच्चिदानंद
श्री साई श्री साई श्री साई महाराज. ओम साई ओम साई महाराज की जय. चला आता साईराम आरती झालेली आहे आता आता जेवणाकडे जाऊ आपण. चला भाऊदा टिंगल उरळ घेऊ का? कर ना कर. <laughs> थंडीमध्ये बकरी काय बिबट्या आणि बिबट्या.
श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री
साईराम. चला आता पालखी निघाली आहे, निघालो पुढच्या प्रवासाला सिझोर. चला हे बघा
ओम श्री साईनाथाय नमः. ओम ओम श्री साईनाथाय नमः.
सूर्य आहे ना या बाजून.
ओम श्री साईनाथाय नमः.
डीजे मास्टर आमचे डीजे मास्टर. लागला मुरली नायनी. हीच खरी एन्जॉय असते भावांनो साई पालखीची. हा. आ, आपला रुपया नाचायला लागला तो जोश वाला जोश, जोश वाला जोश. आय! आय! जय मल्हार, जय मल्हार.
हाय भावांनो, ओम साईराम. आता पोहोचलो आम्ही इथं पांगरीला, रात्रीच्या मुक्कामला. हे बघा, माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल कमानी.
साईराम साईराम.
हे बघा
कमाई बघा कशी आहे.
कमानी बघा. विकास गावचा एक नंबर आहे, विकास केलेला आहे ना इथं, एक नंबर. हे बघा कमानी, बघा कमानी. हे बघा पोहोचलो.
किती प्रगती आहे बघा, जशी पालखी येते दारात तसे प्रगती होत जाते.
प्रगती बघा, प्रगती, विकास, प्रगती.
किती अशी प्रगती, अशी प्रगती भेटो.
आपला भाऊदा
बरोबर आहे का भाऊ?
याही आपली झोपायची सोय करायला घेतली, तारपत्री आतराला घेतले.
वा, तुम्ही बघ ना. ए याला व्हिडिओ दाखव, बंगाली बाबाजी बनवले. हा बरोबर आहे ना? व्यवस्थित एक नंबर बनवत ना पैसा का बरोबर आहे.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. मस्त बसत तुमच्या आशीर्वादाने लय मजा केली जना.
मजा करा, मजा मजा मजा.